नमस्कार शिक्षक मित्रांनो, Rayat Edutech मध्ये मी vallabh barale आपलं स्वागत करतो. यु डायस प्लस वरती सर्वात महत्वाची आणि तातडीने करण्याच्या काही गोष्टी आपल्याला ताबडतोब करायच्या आहेत. 9 ऑगस्ट 2024च्या या रोजी आलेला हा GR आपल्याला यु डायस प्लस वरती मुख्याध्यापक, क्लर्क आणि आपल्या शाळेचं लोकेशन याची माहिती आपल्याला अपडेट करायची आहे, असा एक या ठिकाणी GR आहे. आणि त्याचबरोबर board verification, आपल्या शाळेमध्ये सध्या कोणत्या अभ्यासक्रमाचं बोर्ड चालू आहे ते आपल्याला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे, म्हणजे त्याचे ते आपल्याला व्हेरीफाय करायचं आहे, म्हणजे नक्की कोणत्या बोर्डाचा अभ्यासक्रम आपण या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये घेतला जातो. संबंधित जे काय बोर्ड आहे ते तुम्हाला या पद्धतीने या ठिकाणी दिलेली आहे. तर ह्या दोन्ही पत्राच्या संदर्भामध्ये आपण यु डायस वरती याची कशा पद्धतीने आपण नोंद करायची ते आपण या ठिकाणी पाहूया. या संदर्भामध्ये आवश्यक असणारी लिंक मी खालच्या आपल्या कमेंट सेक्शन मध्ये मी तुम्हाला या ठिकाणी नक्कीच देतो. याशिवाय किंवा सरळ तुम्ही udise plus school log in जरी तुम्ही केलं तर या ठिकाणी तुम्हाला ही संपूर्ण माहिती, तुम्हाला ही लिंक ओपन करून लॉग इन केल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीची ही विंडोज ओपन होईल. या ठिकाणी प्रोफाईल वरती गेल्यानंतर तुम्हाला आपलं हे प्रोफाईल तुम्हाला दिसतंय. जर तुमचा या ठिकाणी प्रोफाईल मध्ये तो आपल्याला ईमेल आयडी जर चेंज करायचा असेल तर तुम्ही देखील तो ईमेल आयडी चेंज करू शकताय. त्याच्यानंतर आपल्याला कॉन्टॅक्ट अपडेट तुम्हाला करायचे आहे. आपल्याला मुख्याध्यापक आणि क्लार्क किंवा जो संबंधित व्यक्ती आहे की जो या युडाईच्या व्यवहारामध्ये किंवा जो काय आपले इंटरॅक्शन करणार आहे त्याच्या संदर्भामधली ही इन्फॉर्मेशन आहे. जर तुम्हाला एडिट करायचं असेल तर माझा ऑलरेडी या ठिकाणी एडिट केलेला आहे, मी अपडेट केलेला आहे. जे काही संबंधित आहे ते ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला मुख्याध्यापकाचा नंबर आणि रिस्पॉन्डन्स म्हणजे या ठिकाणी तुमच्या क्लर्कचा तुम्ही या ठिकाणी शाळेचा तुम्ही ईमेल आयडी आणि त्यांची संबंधित असणारे संपर्क नंबर, रिस्पॉन्डंट नेम म्हणून देखील तुम्ही या ठिकाणी देऊ शकताय. त्यानंतर तुम्हाला या अपडेट या बटनावरती क्लिक करायचे आहे, ही पहिली गोष्ट. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा होमवरती यायचं आहे. ऍडिशनल अपडेट्स मध्ये तुम्ही आल्यानंतर आपल्या शाळेचं बोर्ड कोणतं आहे ते या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. मी ऑलरेडी या ठिकाणी अपडेट केलेलं आहे. या पद्धतीने हे आपलं बोर्ड वगैरे व्यवस्थित आहे का नाही हे देखील आपल्याला व्हेरिफिकेशन त्याचं करायचं आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट आपल्याला या ठिकाणी करायची आहे लोकेशन अपडेट. आता लोकेशन अपडेट करत असताना तुम्हाला त्याचा लॅटिट्यूड आणि लॉन्जिट्यूड म्हणजे हे गुगल मॅप वरती असणारे लोकेशन आपलं रेखांश आणि अक्षांश त्याला आपण म्हणतो, तर या गोष्टी आपल्याला या ठिकाणी माहिती असणं गरजेचं आहे. हे तुम्ही सिम्पली तुमचा जे काय अगदी मोबाईलवर देखील तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करू शकता.
गुगल मॅपवरती गेल्यानंतर तुम्ही सिम्पली जर आपल्या शाळेमधून जर तुम्ही केलं आणि या ठिकाणी जो आयकन आहे याच्यावरती क्लिक केलं की संबंधित आपलं लोकेशन या ठिकाणी तुम्हाला ओपन झालेलं तुम्हाला दिसून येईल. एक्झॅक्ट आपल्या शाळेचं लोकेशन जे आहे त्याच्यावर तुम्ही क्लिक करून धरा आणि तुम्हाला या ठिकाणी सुरुवातीला पहा आपल्या तुमच्या मोबाईलमध्ये पण हे लॅटिट्यूड आणि हा लॉन्जिट्यूड समोरचा 75 75 30 हा जो काय आणि 17 53 हा लॅटिट्यूड आणि लॉन्जिट्यूड त्या दोन गोष्टी असतात, ते आपल्याला त्या ठिकाणी बरोबर या ठिकाणी हे लॅटिट्यूड आणि लॉन्जिट्यूड म्हणजे लॅटिट्यूड 17 वरून चालू होतो आणि लॉन्जिट्यूड 75 वरून चालू होतो, ते लोकेशन वाईज त्या ठिकाणी वेगवेगळं असू शकेल. तर या पद्धतीने हे त्यांचं देखील आपल्याला अपडेट करायचं आहे. तर इव्हन माहितीमध्ये कुठला प्रकारचा चेंज नाहीये. अशा पद्धतीने ह्या तीन गोष्टी या परिपत्रकानुसार आपल्याला चेंज करणं गरजेचं आहे आणि हे तातडीचं आपल्याला सांगितलेलं आहे, लवकरात लवकर हा बदल करायचा आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आणि अशाच पद्धतीने इतर जी काही तुम्हाला माहिती आवश्यक असेल ती संपूर्ण माहिती आपण या आपल्या YouTube चॅनलवरती नियमितपणे देत असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि पुढचे व्हिडिओ नक्की पाहायला विसरू नका. जय हिंद, जय कर्मवीर.